बंड्या गुरुजी जोक्स विनोद हसून हसून पोट दुखेल असे विनोदी जोक मी तुम्हाला सांगत आहे. गुरुजी मराठी व्याकरण शिकवत होते. मराठी व्याकरणात दोन प्रयोग आहेत, कर्मणी प्रयोग आणि कर्तरी प्रयोग. मी व्हिस्की पितो किंवा मी रम पितो या वाक्यामध्ये कोणता प्रयोग येतो? बंड्या: कर्तरी प्रयोग. गुरुजींनी व्याकरणाची पुस्तके जाळली. शिक्षक: मी एका माणसाला ठार मारले आहे या वाक्याचा भविष्यकाळ काय? बंड्या: तुम्ही जेलमध्ये जाल. गुरुजी: बंड्या, तू शाळेत कशाला येतोस? बंड्या: विद्यासाठी गुरुजी. गुरुजी: मग तू वर्गात का झोपला होतास? बंड्या: काय गुरुजी, एकदम सोपं आहे. अहो, आज विद्या आली नाही म्हणून झोपलो होतो गुरुजी. आपला बंड्या पहिल्यांदाच चर्चमध्ये गेला तेव्हा अचानक लाईट गेली आणि काळोख पसरला. तेवढ्यातच चर्चमधील घंटा वाजली. टोन टोन. बंड्या फुल दोन जोशात. आईचा घो, अंडरटेकर आला रं. मास्तर: हुंडा म्हणजे काय? बंडू: जेव्हा एखादा मुलगा एखाद्या मुलीला जन्मभर सहन करण्यासाठी तयार होतो, त्याला प्रोत्साहन म्हणून जी रक्कम दिली जाते त्याला हुंडा म्हणतात. मास्तरांनी घरदार सोडून संन्यास घेतलाय. मास्तर: सांग, 5 मायनस 5 किती? सगळी मुले शांत. मास्तर: सांग बंड्या, जर तुझ्याकडे 5 इडल्या आहेत आणि मी 5 इडल्या खाल्ल्या तर तुझ्याकडे काय उरले? बंड्या: सांबार आणि चटणी. गुरुजी: सर्वात खतरनाक चतुर प्राणी कोणता? बंड्या: हरीण. कारण सत्ययुगात प्रभू रामाला आणि कलियुगात सलमान खानला फसवले. मास्तर: जर 25 रुपयाला पावभाजी मिळते तर 100 रुपयाला काय मिळेल? बंड्या: फुल भाजी. बंड्या दारू पिऊन बारमधून बाहेर पडतो, गाडीत बसतो आणि घरी फोन करून सांगतो, मला घरी यायला वेळ लागेल, गाडीचे स्टेअरिंग, गिअर, क्लच सगळे चोरीला गेले आहे. 10 मिनिटांनी परत फोन करतो आणि सांगतो, सगळे सापडले, मी चुकून मागच्या सीटवर बसलो होतो. मास्तर: रावणाकडे अशी कोणती कला होती जी दुसऱ्या कोणाकडेच नव्हती? बंड्या: तो एकटाच समूह गीत म्हणू शकत होता. मास्तर वनवासात गेलेत. बंड्यानी आज सायन्सला ही मागे सोडलं. बाई: पाल ही कोण होती? बंड्या: पाल ही एक गरीब मगर आहे, जिला लहानपणी बोर्नव्हिटा नाही मिळाला आणि त्यामुळे ती कुपोषित राहिली. बाईनी शाळा सोडली, आता रोडवर शेंगदाणे विकतात.
बंड्या नवीनच कामाला लागला होता. सगळा कामाचा प्रकार समजून घेतल्यावर गण्याने चहा मागवण्यासाठी फोन लावला तो बॉसच्या केबिनचा नंबर होता. बॉस: येस, कोण बोलतंय? बंड्या: ये स्टाफ रूममध्ये एक चहा पाठव. बॉस भडकून: तुला माहिती हाये का तू कोणाशी बोलत हायेस ते? मी ह्या कंपनीचा मालक हाये. बंड्या गडबडला. पण त्यानी स्थितीत तो स्वतःला सावरून बोलला, पण तुम्हाला माहिती हाये का मी कोण बोलतोय तो? बॉस: नाही. बंड्या: वाचलो. बंड्याने फोन आदळला. सर: काय रे बंड्या, शाळेचा टाईम 7 वाजताचा आहे आणि तू 8 वाजता येतो? बंड्या: सर, तुम्ही माझी वाट नका बघत जाऊ. शिकवायला सुरुवात करत जा. शिंदे सर: बंड्या, तू गर्लफ्रेंड यावर निबंध लिहायला सांगितला होता ना, लिहिला का? बंड्या: हो सर. शिंदे सर: बरं मग चल वाचून दाखव सर्व वर्गाला. बंड्या: मित्रांनो, आज आपण एक अजब गजब प्राण्याविषयी माहिती मिळवणार आहे. ह्या जीवाचे नाव मराठीमध्ये प्रेयसी आणि इंग्रजीमध्ये गर्लफ्रेंड. हे जीव मुख्यतः शाळा कॉलेजमध्ये सापडतात. याचा पौष्टिक आहार आहे बॉयफ्रेंडचे डोकं आणि पॉकेट. ह्या प्राण्याला नेहमी नाराज होतात आणि नाटक करताना पाहिले जाते. ह्या जीवाचे सर्वात खतरनाक हत्यार रडणे आणि इमोशनली ब्लॅकमेल करणं आहे. ह्या जीवाच्या संपर्कात आल्यावर टेन्शन नावाचा आजार होऊ शकतो, ज्याचा उपाय म्हणजे फक्त ह्या जीवापासून लांब राहणे. शिंदे सरांनी बंड्याचा श्रीफळ देऊन सत्कार केला. गुरुजी: बंड्या, सांग बरं, हिवाळ्यात अंधार लवकर का होतो? बंड्या: लोकांना जरा जास्त वेळ बसता यावं म्हणून. गुरुजी बंड्यासकट बारमध्ये. बंड्याची एकदा ट्रॅफिक पोलीस म्हणून नेमणूक होते. तेव्हा एक बाई सिग्नल तोडून पुढे येते. बंड्या: चला बाई, बाजूला या, पावती फाडावी लागेल. बाई: बंड्या, तू मला ओळखले नाही का? अरे मी तुझी शिक्षिका पल्लवी सहस्रबुद्धे. बंड्या: आयला, खरंच की. आता घावली बघ तावडीत. याचीच वाट बघत होतो. चला वही पेन काढा आणि मी सिग्नल तोडणार नाही असे 500 वेळा लिहून काढा. मग जा, चुकीला माफी नाही.
मॅडम, का रे बंडू, शाळेत यायला एवढा उशीर का? बंडू, ओ मॅडम, इतकी काळजी करत जाऊ नका, पोरं शक खातात माझ्यावर. बंड्याने नंबर डायल केला. फोन एका मुलीने उचलला. बंड्या, हॅलो, कोण? मुलगी, मी बानू. बंड्या, आयला फोन जेजुरीला लागला वाटत, सॉरी माते. मास्तर, जगात प्रत्येकाला काहीतरी दुःख असतं. कायम सुखी कोणच नसतं. बंड्या, असतं मास्तर. मास्तर, कोण? बंड्या, सुखी भेळ. मास्तरांनी ओला होईपर्यंत मारला. वर्गात मराठीचा तास सुरू होता. प्राध्यापक शिकवीत होते. त्यांनी बंड्याला विचारले, कविता आणि निबंध यातला फरक सांगा. बंड्याने उत्तर दिलं, प्रेयसीचा एक शब्द म्हणजे कविता असते आणि बायकोचा एक शब्द म्हणजे निबंध. शिक्षकाचा कंठ दाटून आला. शिक्षकांनी बंड्याला वर्गाचे मॉनिटर बनवलं. गुरुजी, जर मी रस्त्याने जात आहे आणि मला तेवढ्यात एक व्यक्ती एका गाढवाला मारत असलेली दिसली. मी त्या व्यक्तीला थांबविले तर मी कोणत्या भावनेचं दर्शन घडवतो आहे? बंड्या, बंधुप्रेम. गुरुजी, काळ किती प्रकारचे असतात? बंड्या, तीन प्रकारचे. भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ. गुरुजी, अरे वा, एक उदाहरण दे पाहू. बंड्या, काल तुमच्या मुलीला पाहिलं, आज प्रेम झालं, उद्या पळवून नेईल. शिक्षक, मुलगा आणि मुलीमध्ये काय फरक आहे? बंड्या, पोरगी एका वर्षात एकाच बाळाची आई होऊ शकते आणि पोरगा मात्र एका वर्षात 365 बाळांचाही बाप होऊ शकतो. सरांनी अंगावर रॉकेल ओतून घेतले आहे. शिक्षक, तुला एखाद्या लढाईबद्दलची माहिती आहे का? बंड्या, हो शिक्षक. कोणत्या? बंड्या, आईने घरातल्या गोष्टी बाहेर सांगायच्या नाहीत असे सांगितले आहे. मास्तर, मुलांनो, "She was new student and looking happy" या वाक्याचं मराठीत रूपांतर करा. बंड्या, कुण्या गावाचं आलं पाखरू, बसलंय डोलात अन खुदुखुदू हसतंय गालात. मास्तर ढगात. असेच व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.